जर तुम्ही महादेवाचे भक्त असाल, स्वामींचे भक्त असाल तर आज महादेवाचा अनादर करू नका, कारण देवाचे देव महादेव तुमच्यावर कृपा करणार आहेत. म्हणूनच आज शिवपुराणातील अत्यंत पवित्र अशी कथा तुझ्या समोर आली आहे. जो मनुष्य ही पवित्र शिवकथा शेवटपर्यंत ऐकेल त्याच्यावर कधीच कोणते संकट येणार नाही. असे म्हणतात, धडा असो किंवा कथा, ती कधीच अर्धवट सोडू नये, कारण अर्धवट ज्ञान हे उपकारक ठरत नाही आणि उपयोगी देखील. कधी कधी तेच अज्ञान आपल्याला चुकीच्या मार्गावर घेऊन जातं. ज्ञान संपूर्ण असेल तरच त्याची फलप्राप्ती मिळते. या कथेत अध्यात्म, भक्ती, संयम आणि कर्मफळ याचा संगम आहे. तर ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका आणि कमेंटमध्ये स्वामी आई लिहायला विसरू नका. पूर्वीच्या काळी एक भोजराज नावाचा राजा होता. तो खूप शक्तिशाली, बुद्धिमान होता, पण त्याचसोबत तो खूप अहंकारी होता. त्याला त्याच्या बुद्धिमत्तेवर, शक्तीवर खूप घमंड असायचा. तो नेहमी म्हणायचा, मीच सर्वात सर्वश्रेष्ठ आहे. देव भगवान हे काही नसते, ती फक्त आपल्या मनाची कल्पना असते. एकदा तो रस्त्याने जात असताना पाहतो की एका गावातील लोक भगवान शिवाला नमस्कार करत होते, भगवान शिवाची पूजा करत होते. हे पाहून त्याला खूप राग येतो. तो त्या लोकांकडे जातो व त्या लोकांना म्हणतो, एका भस्म लावलेल्या योग्याला तुम्ही नतमस्तक होताय. तो त्या लोकांना काही नाही ते बोलू लागला, स्वतःचा मोठेपणा करू लागला. हे सर्व ऐकून तिथे बसलेले ऋषी त्याच्याजवळ आले आणि त्याला म्हणाले, हे तू नाही बोलत आहेस बाळा, हा तुझ्यातील अहंकार बोलत आहे. महादेवांना तू अजून ओळखले नाहीस. हे भोलेनाथ आहेत, आपल्या भक्ताच्या हाकेला धावून येणारे. शिव म्हणजे अंतर्ज्ञान मूर्त रूप आहे. ऋषीचे हे बोलणे ऐकून भोजराज राजा हसू लागला व म्हणाला, देव बीव काही नसतं, आणि जर का देव असेल तर त्या देवाला सांगा माझ्यासोबत येऊन लढण्यासाठी, नाहीतर हे मंदिर मी पाडून टाकेल. त्या ऋषींनी त्याची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण त्याने त्यांचे ऐकले नाही. ऋषी ओम नमः शिवाय नावाचा जप करू लागले आणि त्या राजाने त्याची तलवार काढून शिवलिंगावर वार करण्यासाठी तलवार उचलली. त्याने तलवार उचलता क्षणी ती तलवार तुटली आणि तिथले चित्र पाहून सर्वांच्या अंगावर शहारे आले.
तिथे जमिनीवर अंगारे उडू लागले. राजा देखील घाबरला आणि तिथून पळून गेला महालामध्ये. आणि त्या रात्री भलतेच घडले. महालामध्ये अचानक आग लागली. सर्व अन्नधान्य, कपडे, वस्तू सगळं काही जळून खाक होऊन गेलं. त्याची हालत खूप खराब होऊ लागली. अन्नधान्य काही वस्तू नसल्यामुळे दासदासी देखील निघून गेले. तो आता एकटा पडला होता, पण त्याचा अहंकार काही अजून कमी झाला नव्हता. तो चिंतेत राहत होता. त्याला वाटले हे सर्व आपल्या सेवेकऱ्यांमुळे झाले आहे. त्याच्या हलगर त्यांच्या हलगर्जीपणामुळेच आग लागली असेल. पण तो स्वतःला दोष देत नव्हता. आणि एके रात्री त्याला एक स्वप्न पडले. त्यामध्ये ते ऋषी प्रकट होतात. त्याला म्हणतात, अजूनही तू अहंकारातच जगत आहेस. आणि त्या राजाला अचानक जाग येते. त्याचे डोळे उघडतात. तो पुन्हा त्या मंदिराकडे जातो व ऋषींना शोधू लागतो. ऋषी एका झाडाखाली भगवान शिवाचा जप करत बसलेले असतात. राजा जातो, त्यांच्या पाया पडतो, म्हणतो, ऋषी महाराज, माझे चुकले, मला क्षमा करा आणि या संकटातून बाहेर पडण्यासाठी उपाय सांगा. त्यावर ऋषी म्हणतात, शिव तेव्हाच प्रकट होतील जेव्हा तुझ्यातील अहंकार जाईल आणि जेव्हा तू मनापासून महादेवाची आराधना करशील. राजा मंदिरात जातो, महादेवाला नतमस्तक होऊन म्हणतो, मला माहिती आहे तुम्ही दिसत जरी नसलात तरी तुमचे अस्तित्व आहे. महादेवा, मी तुमचा अपमान केला, मला क्षमा करा. असे म्हणून तो मंदिरातच ओम नमः शिवाय नावाचा जप चालू करतो. पहिल्यांदा त्याचं मन चलबिचल होतं, लक्ष राहत नाही. पण नंतर तो मनावर संयम मिळवतो आणि लगातार सात दिवस डोळे मिटून महादेवांची आराधना करतो, जप करतो. काहीही न खाता न पिता अगदी मनापासून तो महादेवाला पुकारत असतो. आठव्या दिवशी त्याला प्रकाशात एक झलक दिसते. त्रिशूल, भस्म, गंगा, डमरू आणि साक्षात महादेव. आणि त्यांचं ते रूप पाहून त्याच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. तो पुन्हा महादेवाला माफी मागतो. तेव्हा शिव म्हणतात, मी तुझ्यावर रागवलेलो नाही, पण तू स्वतःवर अन्याय करत होतास. अहंकार हे आत्म्याचे अंधत्व आहे. राजा महादेवाच्या पाया पडतो. महादेवाला म्हणतो, माझं सर्व जीवन आता तुम्हाला अर्पण करतो. माझा उपयोग आता केवळ जनतेच्या सुखासाठी व्हावा. महादेव त्याला आशीर्वाद देतात, तुझे राज्य परत पहिल्यासारखं होईल, पण एक अट आहे, तुला तुझ्या कर्मात नम्रता ठेवावी लागेल. तो महादेवांना नमस्कार करतो आणि परत आपल्या महालात जातो. त्याला सर्व परत मिळालेले असते, पण ते सर्व तो त्यागतो व जनतेमध्ये राहून सेवा भावाने राज्य करतो. भोजराजला आता भक्तिराज म्हणून ओळखू लागली होती लोक.
आणि त्याचं वय झाल्यावर म्हातारपणी भोजराज परत त्या मंदिरात जातो, डोळे मिटतो आणि शिवाला म्हणतो, तुमच्या चरणी मी जीवन अर्पण केले, आता मोक्ष द्या. व त्या रात्री मंदिरात दिव्य प्रकाश पडतो आणि राजाचा आत्मा शिवपदात विलीन होतो. तुमचा देखील भोलेनाथावर, महादेवावर विश्वास असेल तर हर हर महादेव कमेंट नक्की करा.